नमस्कार मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या सर्वसमावेशक आणि कार्यकर्त्यांना सन्मान देणाऱ्या नेतृत्वाचा गौरव करत ठाणे महापालिकेत विरोधी पक्षनेते प्रकाश बर्डे यांनी अजित पवार गटाला अखेरचा रामराम केला असून शेकडो समर्थकांसह ते परत आपल्या मूळ घरी म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात दाखल झाले आहेत. यामुळे अजित पवार गटाला मोठा झटका बसलेला आहे. एवढंच नाही तर जितेंद्र आव्हाड यांनी पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयात त्यांचे मनापासून स्वागत केले. याप्रसंगी ठाणे शहराध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिला कार्याध्यक्ष साबिया मेनन यांच्यासह पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. अजित पवार यांनी मूळ राष्ट्रवादी काँग्रेसपासून वेगळा मार्ग स्वीकारल्यानंतर प्रकाश बेर्डे हे त्यांच्यासोबत गेले होते. मात्र पक्षाच्या मूळ विचारधारेपासून आणि कार्यकर्त्यांच्या पाठिंब्यापासून दूर झाल्याची जाणीव झाल्यानंतर त्यांनी आज आपल्या निष्ठावान कार्यकर्त्यांसह पुनरागमनाचा निर्णय घेतला. या पक्षप्रवेश सोहळ्यात उत्तर भारतीय सेलचे जिल्हाध्यक्ष पंकज पांडे, बाळू चौगुले, सचिन हनुमंते यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनीही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. एवढंच नाही तर आपल्या भावना व्यक्त करताना प्रकाश बर्डे म्हणाले, जितेंद्र आव्हाड यांनीच कळवा मुंब्रा परिसराचा चेहरा मोहरा बदलला. कधीकाळी दुर्लक्षित असलेल्या या भागाला त्यांनी मुख्य प्रवाहात आणले. विकास कामांची दिशा दाखवून सामान्य माणसाला आत्मविश्वास दिला. त्यांच्या नेतृत्वात आणि कार्यकर्त्यांना मान मिळाला. या नेतृत्वावर आमचा पूर्ण विश्वास असून यापुढे आम्ही पक्ष मजबूत करण्यासाठी पूर्ण ताकदीने काम करू, असे ते म्हणाले. या पक्षप्रवेशामुळे ठाण्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला नवे बळ मिळाले आहे, तर अजित पवार गटाला मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.